खूप साऱ्या शेतकऱ्यांना खूप सारं टेन्शन आहे. आता टेन्शनचं पण तुम्हाला कारण मी सांगते. ते असं आहे की मी सांगते हे असं करा, काही सांगता ते तसं करू नका. ते पण म्हणजे काय की मी सांगते की नेपेर लावू नका, तर काही जी म्हणजे व्हिडिओ जी बनवतायत ती सांगतात की नेपियर लावा. मी सांगते मका घाला, मक्याचा मुरघास, तर काही सांगतात की मक्याचा मुरघास घालू नका. मी सांगते खुराक घालू नका, तर ती सांगतायत की 1-1 किलो खुराक घाला. मी सांगते शेडवर खर्च करा, तर काही सांगतायत की शेडवर खर्च करू नका, तर प्राण्यांवर खर्च करा, प्राणी आणा. मग कसं होतं, हे सर्व एक एक उलट होत जात आहे. आणि तसंच त्याचं कारण म्हणजे तुम्हाला सांगते की आता हे जे मी सांगते ते आता शेतकऱ्यांना असं टेन्शन पडलंय, नक्की करायचं तरी काय करायचंय, की आता ह्या वेगळं सांगतायत, ते वेगळे सांगतायत, मग कन्फ्यूज झालेले आहेत सर्व शेतकरी. तर मी एक तुम्हाला सांगते की मी जो सांगते सगळं जे प्रयोग वगैरे करून मी तुम्हाला सांगत असते फॉर्म्युले, ते मी एक केलेले असतात प्रयोग, ते तुम्हाला सांगत असते. आणि ज्याने ज्याने हे माझे फॉर्म्युले वापरलेले आहेत ते आज आहेत व्यवस्थित आणि सक्सेसमध्ये आहेत, त्यांना काही टेन्शन नाही आहे. तसंच आपले जे बोरगावचे दादा वगैरे आहेत त्यांनी पण गेल्या वर्षी मी सांगत होती शेड वगैरे बांधा, त्यांनी ह्या वर्षी शेड बांधायला काढलेला आहे. आणि मी शेड हा महत्त्वाचा सांगत असते, ते मात्र काही लोकांना समजलेला आहे. तसेच गायकवाड दादा आहेत आपले पाचवडचे, त्यांनीही जो खुराक द्यायचे होते जास्त जास्त तो अर्ध्यावर आणलेला आहे. म्हणजे विचार करा, हा जो आपण सांगतो प्रयोग करून. तसेच आपले स्वप्नील दादा आहेत, त्यांनीही चांगला शेड बांधलेला आहे, त्यांचाही काही प्रॉब्लेम नाहीये. मग अशी जी आपले माझा जो फॉर्म्युला वापरलेली जी आहेत लोक, त्यांना हा काहीच प्रॉब्लेम येत नाही आणि जे मी सांगते ते खरं आहे, म्हणूनच तिथे प्रयोग करत आहे. तसंच जर कोणाला नंबर वगैरे पाहिजे असेल, बघा मी काय सांगते की माझ्याकडे येऊ नका बघायला वगैरे माझ्याकडे, पण माझी जी आयडिया आहे ती यूज करून ते वापरून ते जे काही आता पालन करतायत, मेंढी पालन वगैरे करतायत, त्यांचा मेंढी पालन बघायला तुम्ही ज्यांना ज्यांना जायचंय त्यांनी बघू शकता. तिथे मी नंबर वगैरे तुम्हाला देईन, ॲड्रेस पण देईन. कारण की मी माझ्याकडे बोलवणार, तुम्ही इथपर्यंत येणार, माझंच बघायची काही गरज नाही. मी तर तुम्हाला सांगतच असते असं ना असं करा म्हणून, पण तरी पण माझ्या इथं येऊन बघायची गरज नाही. तर जी माझी आयडिया आहे ती वापरून त्यांनी जे आता उभं केलेलं आहे त्यांना त्या व्यवसायात काहीही त्रास नाही, तिथं जाऊन बघू शकता तुम्ही खरं आहे की खोटं आहे. तसंच आता माझ्याच मिस्टर दोन ठिकाणी गेलेले होते, दोघांचे शेड वगैरे बघितले, तिथले प्राणी वगैरे बघितले. तर तिथले प्राणी वगैरे बघितले तर आपले जो तासगावला मेल गेलेला आहे आपला, तिथेही गेलेले होते. तर तिथले तासगावचे जे दादा आहेत त्यांचा जो शेड वगैरे आहे तो खालीच आहे, ग्राउंडलाच आहे. पण मात्र त्यांनी एक खूप चांगलं काम केलेलं आहे. त्यांची जी पिल्लं आहेत ती पिल्लांना असा स्ट्रक्चर केलेला आहे वरती, अतिउत्तम काम केलेलं आहे. त्यांची पिल्लं एक नंबर क्वालिटी आहेत.
आपले दुसरे अनिकेत दादा आहेत आंबावडेमधले, त्यांचेही जी आहे ते ग्राउंडलाच आहे, पण त्यांना आम्ही तोंडावर सांगितलेलं आहे की तुमची जी पिल्लांची क्वालिटी आहे ती कमी आहे, त्यामुळे तुम्हाला हे वेगळं स्ट्रक्चर पिल्लांसाठी करावंच लागणार आहे. म्हणजे एक लपवाछपीचा कार्यक्रम नाही, आपण तोंडावर सांगितलेलं आहे. तसंच आपले जे तासगावचे दादा आहेत त्यांना सांगितलेलं आहे तुमचं खूप ओकेमध्ये आहे, तुमचे पिल्ला वगैरे खूप क्वालिटी आहे. आणि मी बोलते ना की आपल्याकडेच आयडिया नसते, प्रत्येक शेतकऱ्याकडे असते नवीन नवीन आयडिया. तसंच आपले ते तासगावचे जे दादा आहेत ते काय करतायत माहिती आहे का तुम्हाला, जी आपली तुती आहे पिल्लांसाठी खास करून वेगळं नियोजन बघा त्यांचं, खूप आयडिया चांगली आहे ही. तर ते काय करतात, तुती ही कटिंग करतात, म्हणजे आपली कुटीमध्ये कट करतायत आणि नंतर मग थोडा टाइम असा पसरवून सुकवतायत आणि नंतर मग थोड्या टायमाने ती पिल्लांना खायला देत आहेत. अतिउत्तम, जुलाब नाही, काहीच प्रॉब्लेम नाही कशाच, उलट क्वालिटीनी खात पण आहेत आणि पिल्लाही क्वालिटी आहेत. तसेच आपले अनिकेत दादा आहेत, त्यांनी एक आयडिया चांगली, खूपच चांगली आयडिया सांगितलेली आहे आपल्याला. आता बघा तुती, आता आमच्याकडे तर येतच येतं प्रॉब्लेम खूप सारा, हा आपल्याला तुतीचं लागवड असू दे, कुठलंही बियाणं चारायचं असू दे, आपल्याला हा प्रॉब्लेम येतो. तसंच आपल्या अनिकेत दादांनी एक नवीन आयडिया आपल्याला दिलेली आहे. तुतीची कांडी ही जी आपण लावतो तर काही कांड्या जगतात तर काही मरतात, पण 100% रिझल्ट येतोय त्याचा, जगतेच आपली ती तुतीची कांडी. तर ती लावायचं म्हणजे शेणात जे म्हणजे आपलं पुढचं लावायचं जे उगवायचं शेंडा आहे ना, ते मात्र आपण शेणात बुडवायचं आहे आणि मग तिला लावायचं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही हा प्रयोग केलेला आहे आणि प्रयोग खूप सक्सेस झालेला आहे, 100% एक एक कांडी उगवली जात आहे. त्यासाठी मी नेहमीच सांगत असते तुम्हाला की जो म्हणजे प्लसमध्ये आहे, ज्याचा शेड व्यवस्थित चालू आहे तिथं जाऊ नका. ज्याचा म्हणजे असं डगमग डगमग असेल, आता 3 वर्ष माझाही डगमग, कधी खाली यायचा, कधी वर यायचा, कधी काहीच प्रॉब्लेम यायचा, असे खूप उतार चढाव झालेले आहेत. आणि त्यामुळे मी प्रयोग करत राहिलेली आणि प्रयोग करून करून हितवर आलेली आहे. तसंच जे आता नवीन करत आहेत आणि त्यांचा जो शेड डगमगत आहे किंवा ती नवीन नवीन प्रयोग करत आहे तिथं गाठभेट घ्यायला जा. आणि माझ्या इथं तर मुळातच येऊ नका, आलात तरी काही फरक नाही, नाही तर काही ना असं वाटेल की नका येऊ म्हणताय, तर तसं काही नाहीये. माझ्या इथं येऊ नका ह्यासाठी सांगते की माझ्या जे माहिती घेऊन वगैरे आता व्यवसाय वगैरे आपला करत आहेत, नवीन वगैरे चालू केलाय, तिथे जाऊन बघा त्यांच्याकडे कसा व्यवसाय चालू आहे. भले आपली माहिती घेऊन करतात पण त्यांचं काय काय आणि त्यांचा काय त्याच्यात विचार मांडलेले आहेत. जसं आता आपण जसं आपले अनिकेत दादा वगैरे आहेत, नवीन आयडिया सांगितलेले आहेत. आपले हे जे आपले मेंढ्या नेलेले आपले आहेत ना, ते दादा आहेत, त्यांचं पण नवीन एक आहे. तासगावचे दादा, त्यांनी एक नवीन प्रयोग आपल्याला लहान कोकरांसाठी दाखवलेला आहे. तर अशी जी नवीन नवीन प्रयोग करतात ना त्यांच्या इथं गेल्यावर आपल्याला काहीतरी नवीन शिकायला भेटतंय. आणि मला तर खूप आवडेल जर माझ्या माहिती जे चालू आहे आता व्यवसाय वगैरे आपले जसे स्वप्नील दादा वगैरे आहेत, गायकवाड वगैरे दादा आहेत, ह्यांच्याकडे असे लोकांकडे जर भेटायला गेलात ना तर मात्र ती सांगतील ह्याच्यात कसं काय चालायचं आहे आपला. कारण की माझ्यापेक्षा जाहिरात ती माझी करत आहेत, कारण की ती माझ्यापेक्षा 10 लोकांना सांगत आहेत अमुक अमुक माणसामुळे माझं हा व्यवसाय चांगला चालू आहे, त्यामुळे माझी जाहिरात जास्त करून ती करत आहेत. म्हणून अशा लोकांकडे भेटायला जा आणि अशा लोकांना भेटा, म्हणजे त्यांचा जो अनुभव आहे त्यांचा आणि काहीतरी एक्स्ट्राचा मोलाचा तुम्हाला सल्ला भेटणार, ज्याने हा आपला व्यवसाय करायला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आता तुम्हाला माहिती आहे का, मी सांगत असते की पावसाळ्यात आमच्याकडे तुती जगत नाही आणि पावसाळ्यात लावूच नका, ही माझ्याकडचं झाला अभ्यास. तसंच आम्ही नोव्हेंबरमध्ये तुती लावायला जातो, तर त्या दादानी काय सांगितलं माहिती आहे का, अनिकेत दादानी, की आता नोव्हेंबरमध्ये तुतीला लावता हो तुम्ही, त्या वेळेला काय होतं उन्हाचा जो ताप पडते त्यामुळे ती तुती सुकून जाते. मग काय आयडिया करायचे, शेणात बुडवायचे आणि मग लावायचे, म्हणजे ती जी कांडी आहे ती सुकणार नाहीये. आणि बघ विचार करा, आपण काय करतो की नेहमी म्हणजे जो उलट करतो ना त्याचा सक्सेसमध्येच असतो नेहमीच. जी काही लोक सांगतात त्याच्यापेक्षा काहीतरी उलट करतो ना त्याचा प्रयोग नक्कीच सक्सेस होतो. तसंच बघा की आपण काय करतोय, शेण वगैरे टाकतोय आणि नंतर खत वगैरे टाकल्याच्या नंतर तुती वगैरे लावतोय, तर तसं नाही करायचंय. आपल्याला काय करायचंय, कांडी बुडवायचे आणि मग लावायचे. हा प्रयोग आम्ही पण नक्कीच करणार आहोत, कारण की काय माहितीये का, आमच्याकडे तुती ही मुळात जर समजा 50 जरी कांड्या लावल्या त्यातलं 10 उगवत आहेत, अशी खूप मोठी प्रॉब्लेम आहे. त्यामुळे तुती ही आम्हाला गरजेची आहे. पण आता लावायचा एक नवीन आम्हाला त्या दादानी उपाय सांगितलेला, त्यामुळे 100% आम्ही तसंच करून लावणार आहोत. आता जसं बाकीच्यांना डोक्याचं टेन्शन आहे ना, तसंच माझ्याही डोक्याला एक टेन्शन आहे हायड्रोपॉनिकचं. आता मलाही हायड्रोपॉनिक म्हणजे काही लोक बोलतात की हायड्रोपॉनिक घालू नका, काही बोलतात हायड्रोपॉनिक घाला, तर घालायचं की नाही घालायचं. तसंच बघायला गेलं तर आता मला हायड्रोपॉनिकचं जी एक कंपनी आहे, नाव नाही मी सांगत आहे, पण त्या कंपनीला आम्ही फोन वगैरे केलेला होता आणि इथलं वातावरण वगैरे सांगितलेलं होतं. पण कसं झालंय माहिती आहे, तिथला जे ग्राहक म्हणजे स्टाफ आहे तिथला ऑफिसमधला, त्या स्टाफला समजेना झालंय की नक्की त्यांना असं वाटतंय की त्यांचा जो तिथला वातावरण आहे त्या वातावरणानुसारच वातावरण असेल, काय थोडीफार थंडी असेल. पण त्यांना आम्ही समजून समजून थकले नाही. फोन आम्ही भरपूर फोन करतोय त्यांना की आमचं वातावरण कसं आहे वगैरे, तर त्यांना म्हणजे ते एकदम टेन्शनवालं झालेलं आहे. आम्ही सारखे सारखे फोन करतोय त्यांना, कारण की आम्हाला एक गरज आहे, आम्हाला एक माहिती पाहिजे. विचार करा, जर एखाद्याने मला विचारलंच की हायड्रोपोनिकवर आम्ही ह्या मेंढ्यांना सांभाळलं तर मी काय उत्तर देणार? काहीच उत्तर नाही का माझ्याकडे त्याच्या प्रश्नाचं उत्तरच नसणार आहे, तर मी देणार काय? त्यासाठी एक आहे की हायड्रोपोनिकचा मला एक करायचं आहे, 2 युनिट टाकायचे आहेत, पण त्यांचं असं झालंय की मला रिप्लाय येईना झालाय आणि फोन करते, आता फोन आमचा नंबर बघून फोन उचलना झालेत.
असा प्रॉब्लेम झालाय. जरी तुमच्याकडे उत्तर नसेल मात्र काही प्रॉब्लेम येत नाही. तुमचा जो स्टाफ आहे त्या स्टाफला एकच म्हणणं आहे की तुम्हाला नसेल ना त्यातला गंध इथल्या वातावरणाचा वगैरे तर मात्र सोडून द्या, पण तुमचं जे सिनियर आहेत त्यांच्यापर्यंत तरी पोहोचवा. आता एवढा मोठा कंपनी वगैरे आहे तुमची, तर मात्र तिथे त्यांना एवढी आयडिया तर असणारच की ह्या वातावरणामध्ये काय केलं पाहिजे. तर तुम्ही तुमच्या नाही झेपत आहे तर तुमचे जे सिनियर आहेत त्यांना मात्र सांगा की हा इथला वातावरण आहे. भले माझ्या इथे जरी समजा तुम्ही भेटायला आलात किंवा मला ते जे आपला ह्याचं युनिट लावून दिलात ना तरी मग काय माहिती आहे का, इथं येण्या जाण्याचा जो खर्च आहे तुमचा तोही तुम्हाला द्यायला जाईल. इथे येऊन एकदा भेटा, इथलं वातावरण बघा आणि इथल्या वातावरणात मला तेवढा सेटअप लावून द्या. आणि तेवढं मात्र जर सक्सेस झालं ना तर खूप लाख मोलाचं होईल, कारण की मला पुढे मात्र जी आहेत त्यांना मला उत्तर देता येईल. मग ह्यासाठीच सांगते की त्या स्टाफला एवढंच म्हणणं आहे, माझा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत जर पोहोचलाच आणि तुम्ही व्हिडिओ बघितलात तर नक्कीच तुमच्या सिनियरला सांगा की इथल्या वातावरणात एकदा भेट द्या आणि जे काही होईल तुमचं येण्या जाण्याचं ते सगळं दिलं जाईल. फक्त मला इथं 2 युनिट लावून द्या आणि सक्सेस करून दाखवा. कारण की काय होते माहिती आहे का, आपल्या हा जो वातावरण आहे अतिशय भयंकर वातावरण आहे आणि ह्याच्यामध्ये कंटिन्यू थंडी असते हो. मे महिन्यात पण असा ऊन एवढा लागत नाही. मे महिन्यात समजा मधल्या टायमिंगमध्ये, दुपारच्या टायमिंगमध्ये थोडासा ऊन लागेल, बाकीचं थंडावाच आहे. म्हणून असा वातावरणातला अभ्यास इथं येऊनच केला जाईल, तिथे तुमच्या वातावरणात बसून केला नाही जाणार. कारण हे सांगण्याची अशी झालेली आहे की समजा आता गहू लावला, तुमच्या भागाकडे 3 महिन्यामध्ये गहू येतो, तेच आमच्या इकडे मात्र 4.5 महिन्यामध्ये गहू येतो आणि ते पण 1 महिन्यानं पाणी देऊन. समजा तुमच्यासारखा 15 ते 15 दिवसांनी जर पाणी दिलं तर किती लेट होईल. तसंच मका तुमच्या इथं आता लावला मका तर 3 महिन्यामध्ये मका येतो, आमचा जानेवारीमध्ये लावलेला पण 3.5 महिने घेतोय. मग विचार करा इथलं काय वातावरण असेल आणि कशा परिस्थिती, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला इथं युनिटला सेटअप लावायचा आहे आणि हा मात्र सेटअप तेच लावू शकतात ज्यांना ह्यातला नॉलेज असणार आहे. आणि तसंच बघायला गेलात तर तुमच्या माहितीत जे जी माझे आता व्हिडिओ बघताय तर तुमच्या माहितीत जर समजा असं काही असेल, ज्यांना माहिती असेल की एवढ्या वातावरणामध्ये आपण सेटअप वगैरे व्यवस्थित लावून देऊ शकतो तर मात्र नक्कीच सांगा. मग तुमचं जे काही इथे येण्याचा चार्ज वगैरे असेल ते तुम्हाला दिलं जाईल. काहीही आम्हाला चार्ज वगैरे द्यायला प्रॉब्लेम नाही. पण मात्र कसं होतंय माहिती आहे का तुम्हाला, जे काही टायमिंग वगैरे टायमर वगैरे असतो त्याला सेट वगैरे केलेला ते आपल्याला स्पष्ट दाखवलं पाहिजे. आणि इथल्या वातावरणामध्ये इथलं वातावरण जसं माणूस बघत नाही तवसर मात्र कोणीही त्यातलं काहीच सांगू शकत नाही. त्यामुळे ह्यासाठी सांगते की इथं या, इथलं वातावरण बघा आणि आम्हाला तेवढा सेटअप लावून द्या.
हा जो हायड्रोपॉनिकच्या मागे मी लागलेली आहे ना, त्याचं कारणच तसं आहे. महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्हाला सांगते, एखादा कृषी अधिकारी इथं येऊन बोलतायत की तुमचा जो हा जो परिसर आहे तो जनावरं सांभाळण्याच्या लायकीचाच नाही आहे. मग अशा वातावरणामध्ये मला हायड्रोपॉनिक सक्सेस करून दाखवायचं. ह्यासाठी सांगते, ज्याला ह्यातला गंध असेल, ज्याला ह्यातली सर्व काही नॉलेज असेल ना, त्यांनी प्लीज इथं यावं. मग तुमचं जे काही असेल ते आम्ही तुम्हाला पैसे दिले जाऊ. फक्त मला इथं सेटअप लावून द्यायचं आहे आणि त्याचं टायमिंग वगैरे कसं काय आहे ते सर्व मला सांगायचं आहे. आणि त्याच्यामुळे आणि तसं बघायला गेलं तर हा जो आता मी तुम्हाला हे करते, रिक्वेस्ट वगैरे करते, समजा जरी कुणी नाही मला मदत केलं काहीही हरकत नाही, मी स्वतःच्या हिमतीवर सेटअप लावू शकते. आणि भले एकदा चुकेल, दोनदा चुकेल, 10 वेळा चुकेल, पण मात्र माझा नंतर सक्सेस होणार. कारण की तुम्हाला सांगते, विकतच्या मुरघासावर मी इथं प्राणी सांभाळले होते आणि त्या प्राणीला विकतच्या मुरघासावर जो प्राणी सांभाळतो, एक मेंढी अशी होती की तिला सपाट जाग्यावर चालता येत नव्हतं आणि मग नंतर तिला मी प्रयोग करून एवढे सक्सेस केलेली आहे की आता ती गाभण आहे, थोड्या दिवसात ती येईल, पण तिला मी दाखवेन सुद्धा, एवढी क्वालिटी तिला केलेली आहे. मग मला हायड्रोपॉनिकचा सेटअप लावायला जड जाणार आहे का? नाही. फक्त एवढंच आहे की जेवढं म्हणजे एखाद्या व्यक्तीने मला सांगितली इथले येऊन माहिती आणि लावून दिलं तर माझा टायमिंग वाचणार आहे, तेवढा वेळ वाया जाणार नाही. पण जर नाहीच कोण आलं तरी मी स्वतः हा प्रयोग सक्सेस करणार आहे. आणि मग मात्र मी ठामपणे सांगेन की किती थंडीमध्ये जरी म्हणला ना हिमालयात लावायचा आहे हायड्रोपॉनिक तरीही सक्सेस होतोय की नाही तेही सांगू शकते. फक्त काय होतोय, आपला जो वेल आहे तो वाचवायसाठी मी हा तुम्हाला रिक्वेस्ट करत आहे. आणि जरी नाही झाला तरी मी प्रयोग हे नक्कीच करणार. हा जो हायड्रोपॉनिकचा चारा आहे मी हा लावणार तर आहे आणि लावून प्रयोग वगैरे करणारच आहे. प्रयोग केल्याच्या नंतर मात्र हे हायड्रोपॉनिकचा रिझल्ट मी तुम्हाला सांगेन की त्याला बुरशी लागते का किंवा बुरशी लागून ते काही खराब वगैरे होतंय का, हे सर्व सांगणं. हे सर्व मी एक सगळ्या मेंढरांवर नाही तर एकाच मेंढावर करणार आहे, मेंढीवर एकाच प्रयोग करणार आहे. कारण की एकच प्राणी आपण प्रयोगाला प्रत्येक टायमाला यूज वापरत आलेला आहे. त्यामुळे त्या मेंढीची क्वालिटी वगैरे हायड्रोपॉनिकवर कशी होते कशी नाही होत आहे हे मी नक्की सक्सेस झाला तर मी हायड्रोपॉनिक लावा हे सगळ्यांना सांगणार नाही. जर समजा फेल झाला तरी मी एवढं ठामपणे सांगू शकते की हायड्रोपॉनिक लावायचं नाही म्हणून. मग हा जो प्रयोग आहे तो मला फक्त सक्सेस करायचा आहे. भले दुसऱ्यांनी मदत केला तरी चालेल, नाही केलं तरी मी स्वतःच्या हिमतीवर हायड्रोपॉनिक हा ट्रायल मारणारच.